नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण Letest chalu ghadamodi 2025च्या खूप महत्त्वाचे काही 25 प्रश्न पाहणार आहोत आणि या प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 500 लाईक ठेवलेलं आहे मित्रांनो, आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरात लवकर 500 लाईक पूर्ण करताल. आणि तुम्हाला या व्हिडिओची PDF देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर चला, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, तर ICC one day स्पर्धेमध्ये कोणी सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रोहित शर्माने. कोणी? तर रोहित शर्माने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रोहित शर्मा आता ICC one day स्पर्धांमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा फलंदाज बनला आहे. तर आतापर्यंत हा विक्रम वेस्ट इंडिजचा स्फोटक फलंदाज क्रिस गेलच्या नावावर होता, परंतु रोहितनं त्याला मागे टाकला आहे. तर ICC one day स्पर्धेचा विचार केला तर त्यामध्ये वन डे विश्वचषक आणि चॅम्पियन्स ट्रॉफीचा समावेश आहे, कारण दोन्ही स्पर्धा 50 षटकांच्या आहेत आणि रोहित शर्मानं आता ICC one day स्पर्धांमध्ये 65 षटकार मारले आहेत. तर क्रिस गेल 64 षटकांसह दुसऱ्या स्थानावर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, नुकतीच भारतीय परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मनन कुमार मिश्रा यांची निवड करण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ज्येष्ठ वकील मनन कुमार मिश्रा यांची सलग 7व्यांदा बार काउन्सिल्स ऑफ इंडिया म्हणजे BCI चे अध्यक्ष म्हणून ऐतिहासिकरित्या बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच जगातील सर्वात महाग पासपोर्ट कोणत्या देशाकडे आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी मेक्सिको या देशाकडे. कोणत्या देशाकडे आहे? तर मेक्सिको या देशाकडे. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील पहिले जैव बँक आणि प्राणी संग्रहालयाचे कोठे अनावरण करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए दार्जिलिंग पश्चिम बंगालमध्ये. कोठे? तर दार्जिलिंग पश्चिम बंगालमध्ये. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर फेब्रुवारी 2025 मध्ये दार्जिलिंग पश्चिम बंगालमध्ये असलेल्या पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यान दार्जिलिंग प्राणी संग्रहालय म्हणून प्रसिद्ध भारतातील पहिली जैव बँक आणि प्राणी संग्रहालय उघडले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये प्रथम यावर आपण महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर देशातील पहिले डिजिटल संग्रहालय कोठे उघडण्यात आले आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. यानंतर AI द्वारे निर्मित भारतातील पहिले हिंदी गायक आणि मॉडेल कोण बनले आहे? तर माया.
यानंतर भारतातील पहिली पाणथळ शहरे तर उदयपूर आणि इंदोर. यानंतर मित्रांनो, भारतातील पहिले ट्रॅफिक लाईट फ्री शहर आहे कोटा. आणि उबरने भारतातील पहिली जलवाहतूक सेवा कोठे सुरू केली तर श्रीनगरमध्ये सुरू केली आहे. यानंतर मित्रांनो, भारतातील पहिली नाईट सफारी कोठे बनवली जात आहे तर लखनौमध्ये. यानंतर भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्राचे उद्घाटन नुकतेच कोठे झाले तर लेह लडाखमध्ये. यानंतर भारतातील पहिल्या स्वयंसक्षम इंडोर एअर क्वालिटी मॉनिटरचे अनावरण करण्यात आले तर त्याचे नाव काय आहे तर पवना चित्र असे नाव आहे. यानंतर मित्रांनो, भारतातील पहिले सौर शहर कोणते आहे तर सांची आहे. यानंतर भारतातील पहिला CO2 methanol pilot plant कोठे प्रस्तावित करण्यात आला तर पुण्यामध्ये. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, नुकतेच सेबीचे नवीन 11वे अध्यक्ष कोण बनले आहेत तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तुहिन कांत पांडे बनले आहेत. कोण आहेत मित्रांनो? तुहिन कांत पांडे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने वित्त सचिव तुहिन कांत पांडे यांची Securities and Exchange Board of India सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून नुकतीच नियुक्ती केली आहे. तर ते पुढील 3 वर्षे या पदावर राहणार आहेत. तर ते माधवी पुरी बुचची जागा घेणार आहेत, हेही लक्षात ठेवा. यानंतर Securities and Exchange Board of India म्हणजे सेबी विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हे 12 एप्रिल 1988 रोजी कार्यकारी मंडळ म्हणून स्थापित केले गेले आणि सेबी कायदा 1992 द्वारे 30 जानेवारी 1992 रोजी वैधानिक अधिकार देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, मुख्यालय कोठे आहे सेबीचे तर मुंबई महाराष्ट्रामध्ये मुख्यालय आहे. यानंतर पुढील प्रश्न, सलग सातव्यांदा भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरले आहे तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंदोर हे शहर. कोणते शहर तर इंदोर हे शहर. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी सुरू केलेल्या स्वच्छ सर्वेक्षण 2024च्या 9व्या आवृत्तीमध्ये न्याय मूल्यांकन सुनिश्चित करण्यासाठी नवीन स्वरूप सादर केले आहे. यानंतर गेल्या 3 वर्षांमध्ये स्वच्छतेत सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शहरांना ओळखून यावर्षी सुपर स्वच्छ लीग ही संकल्पना मांडण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, नुकतेच रणजी ट्रॉफी 2025चे विजेतेपद कोणी जिंकले तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विदर्भने जिंकले आहे. कोणी तर विदर्भने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विदर्भ क्रिकेट स्टेडियम नागपूर येथे खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात विदर्भ क्रिकेट संघाने केरळ विरुद्ध तिसरे रणजी विजेतेपद जिंकले आहे. तर रणजी करंडकातील सर्वात यशस्वी संघ याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मुंबई किंवा बॉम्बे हा रणजी ट्रॉफीच्या इतिहासातील सर्वात यशस्वी संघ ठरला आहे.
तर तो 42 वेळा जिंकला आहे, हे लक्षात ठेवा. आणि कर्नाटक हा दुसरा सर्वात यशस्वी संघ आहे ज्याने 8 वेळा विजेतेपद पटकावले आहे. त्यानंतर दिल्ली 7 वेळा विजेता आणि बडोदा हा 6 वेळा विजेता ठरला आहे. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रकल्प मंजूर आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. कोणत्या? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. यानंतर मित्रांनो आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महाराष्ट्र देशामध्ये अव्वल असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंत्रालयामध्ये दिली आहे. तर याविषयी बोलताना मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले की प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महाराष्ट्र देशामध्ये अव्वल असून राज्यामध्ये एकूण 22,010 प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग आहेत. यानंतर मित्रांनो यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक 1895 प्रकल्प मंजूर आहेत, तर अहिल्यानगर दुसऱ्या आणि सांगली जिल्हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर या योजनेच्या माध्यमातून राज्यामध्ये 2263 कोटींची गुंतवणूक झाली असून लाभार्थींना 389 कोटींचे अनुदान देण्यात आलेले आहे. तर देशामध्ये 22,000चा टप्पा पार करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरले आहे. तर या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमध्ये राज्याने उत्कृष्ट कामगिरी केली असून यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील लाभार्थी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आहेत अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर नुकतीच पहिली महिला केंद्रीय कायदा सचिव कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अंजू राठी राणा बनले आहेत. कोण आहेत? तर अंजू राठी राणा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय विधी सेवा अधिकारी अंजू राठी राणा यांची नवीन केंद्रीय कायदा सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर कायदा सचिव म्हणून नियुक्त झालेल्या त्या पहिल्या महिला आहेत. यानंतर मित्रांनो त्यांनी 18 वर्ष दिल्ली सरकारमध्ये सरकारी वकील म्हणून कामकाज पाहिले आहे आणि 2017 मध्ये त्या कायदा मंत्रालयामध्ये संयुक्त सचिव म्हणून रुजू झाल्या. यानंतर मित्रांनो तर नितेन चंद्र हे शेवटचे कायदा सचिव होते, तर हे पद काही महिन्यांपासून रिक्त होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे तर 10वा, तर मध्य प्रदेश राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशातील कितवे व्याघ्र प्रकल्प ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 58वे. कितवे आहे? तर 58वे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर माधव राष्ट्रीय उद्यानाला अधिकृतपणे भारताचे 58वे व्याघ्र प्रकल्प म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर स्थान हे मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यामध्ये आहे. तर क्षेत्र काय? तर हे उद्यान अंदाजे 356 चौरस किलोमीटर व्यापते आणि त्यामध्ये पानझडी जंगले, गवताळ प्रदेश आणि पानवठे अशा विविध परिसंस्थांचा समावेश आहे. यानंतर मित्रांनो जैवविविधता, तर हे उद्यान विविध वन्यजीव प्रजातींचे निवासस्थान आहे, ज्यामध्ये बिबट्या, हरण आणि बंगाल वाघांसह असंख्य पक्ष्यांच्या प्रजातींचा समावेश आहे. यानंतर मित्रांनो भारतातील वाघांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये हे पदनाम एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, विशेषतः मध्य प्रदेशामध्ये जिथे देशातील सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प आहे. ठीक आहे मित्रांनो, यानंतर पुढील प्रश्न आहे 11वा, तर कोणत्या राज्याने आपल्या सर्व सरकारी शाळांमध्ये तेलुगू भाषा अनिवार्य केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तेलंगणा या राज्य सरकारने. कोणत्या? तर तेलंगणा या राज्याने. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर मित्रांनो तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. सध्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि राज्यपाल आहेत सध्याचे जिष्णू देव वर्मा. पुढील प्रश्न, तिसऱ्या साबा महिला चॅम्पियनशिप 2025 चे विजेतेपद नुकतेच कोणत्या देशाने जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या भारत देशाने जिंकले आहे. कोणत्या? तर आपल्या भारत देशाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर साबाचा लॉंग फॉर्म काय आहे? तर साऊथ एशिया बास्केटबॉल असोसिएशन असा साबाचा लॉंग फॉर्म आहे. तर साबा महिला चॅम्पियनशिप दक्षिण आशियाई बास्केटबॉल संघटनेद्वारे आयोजित केली जाते आणि 8 सदस्य राष्ट्रे, तर कोणते? तर भारत, श्रीलंका, मालदीव, नेपाळ, अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश आणि भूतान या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी पात्र आहेत. तर पहिली साबा महिला चॅम्पियनशिप स्पर्धा काठमांडू, नेपाळ येथे 2016 मध्ये झाली आणि विजेता कोण होता? तर श्रीलंका विजेता होता. यानंतर दुसरी साबा महिला चॅम्पियनशिप कोठे झाली? तर माले मालदीवमध्ये आणि विजेता ठरला श्रीलंका. यानंतर तिसरी आवृत्ती नवी दिल्लीमध्ये झाली आणि विजेता आपला भारत देश ठरला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर CISF ने प्रशिक्षण केंद्राचे नाव कोणाच्या नावावर बदलले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए राजादित्य चोलन यांच्या नावावर बदलले आहे. कोणाच्या? तर राजादित्य चोलन यांच्या नावावर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अरक्कोनम येथील CISF recruits training centre RTC आता राजादित्य चोलन थक्कोलम आहे. तर यानंतर इसवी सन 949 मध्ये राष्ट्रकूटांच्या विरुद्ध थक्कोलमच्या लढाईमध्ये मरण पावलेल्या चोल राजपुत्र राजादित्य यांच्या नावावरून हे नाव देण्यात आलेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर मेमोरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 चा विजेता नुकताच कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विश्व राजकुमार बनला आहे. कोण आहे? तर विश्व राजकुमार. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर भारतीय विद्यार्थी विश्व राजकुमारने मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 मध्ये इतिहास रचला आहे. तर 20 वर्षीय विश्व राजकुमारने मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप ही ऑनलाईन स्पर्धा जिंकली आहे, ज्यामध्ये जगभरातील स्पर्धक भाग घेतात. यामध्ये विश्व राजकुमारने अवघ्या 13.5 सेकंदामध्ये 80 रँडम क्रमांक आणि 8.40 सेकंदामध्ये 30 चित्रे लक्षात ठेवून सुवर्णपदक जिंकले आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे 15वा. तर लेसेंट अहवालानुसार गेल्या 3 दशकांमध्ये जागतिक आत्महत्या मृत्यूंचे प्रमाण किती कमी झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 30% कमी झाले आहे. किती टक्क्यांनी? तर 30%. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर global burden of disease injuries and risk factor study म्हणजेच GBD 2021 मधील डेटावर आधारित लॅन्सेटच्या अलीकडील अभ्यासामध्ये 1990 ते 2021 या काळामध्ये भारतातील आत्महत्या मृत्यूंच्या प्रमाणामध्ये 30% घट झाल्याचे समोर आले आहे. यानंतर या अभ्यासातून असे दिसून आले आहे की जागतिक स्तरावर दर 43 सेकंदाला सरासरी एक व्यक्ती आत्महत्या करत असतो. तर भारतातील आत्महत्येच्या दरामध्ये लक्षणीय घट झाली आहे. तर विशेषतः महिलांमध्ये जे विविध मानसिक आरोग्य उपक्रम आणि धोरण सुधारणांमध्ये महत्त्वपूर्ण ठरले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जगातील सर्वात व्यस्त विमानतळ ठरले आहे. कोणते? तर दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. ठीक आहे मित्रांनो, यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर फेब्रुवारी 2025 मध्ये ल्युटन युनायटेड किंगडम UK स्थित हवाई सल्लागार फर्म ऑफिशियल एअरलाइन गाईड ने 2025 मधील जगातील सर्वात व्यस्त विमानतळांबद्दल आपला नवीनतम अहवाल प्रसिद्ध केला आहे. तर अहवालानुसार इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नावाचे दिल्ली विमानतळ फेब्रुवारी 2025 पर्यंत जागतिक स्तरावरील टॉप 10 सर्वात व्यस्त विमानतळांमध्ये 8व्या क्रमांकावर राहिले आहे. यानंतर दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ 4.8 दशलक्ष जागांसह जगातील सर्वात व्यस्त विमानतळ ठरले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, तर भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कोठे बांधले आहे? तर गुरुग्राममध्ये बांधले आहे. कोठे? तर गुरुग्राममध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर देशातील पहिले जागतिक शांतता केंद्र गुरुग्रामच्या सेक्टर 39 मध्ये बांधले गेले आहे. तर मित्रांनो हे केंद्र जैन आचार्य लोकेश मुनी यांच्या नेतृत्वाखाली आणि अहिंसा विश्व भारतीच्या प्रयत्नांतून स्थापन होत आहे. तर हरियाणाची राजधानी आहे चंदीगड, मुख्यमंत्री नायब सिंग सैनी आणि सध्याचे राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि सध्याचे मुख्यमंत्री कोण? तर नायब सिंग सैनी. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो, राजधानी, मुख्यमंत्री आणि राज्यपाल लक्षात ठेवत चलत जा. आणि राष्ट्रीय उद्याने तर सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान, कालेसर राष्ट्रीय उद्यान आणि लोकसभेच्या जागा एकूण 10 आहेत, राज्यसभेच्या एकूण 5 जागा आणि विधानसभेच्या जागा आहेत एकूण 90. किती आहेत? 90. ठीक आहे. यानंतर शेजारील राज्य आहेत 5, तर कोणते कोणते? तर पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि राजस्थान. आणि शेजारील केंद्रशासित प्रदेश आहेत 2, कोणते कोणते? तर चंदीगड आणि दिल्ली. यानंतर पुढील प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या देशातील पहिल्या रिव्हर डॉल्फिन गणनेच्या अहवालानुसार भारतामध्ये किती नदी डॉल्फिन्स आढळले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए 6327. किती? तर 6327. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील गीर राष्ट्रीय उद्यानामध्ये राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या 7व्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवले आहे. तर या दरम्यान त्यांनी देशातील पहिल्या नदी डॉल्फिन गणनेचा अहवाल प्रसिद्ध केला. तर अहवालानुसार भारतामध्ये एकूण 6327 रिव्हर डॉल्फिन सापडले आहेत. तर हा अभ्यास 8 राज्यांमधील 28 नद्यांवर 3150 कामकाजांच्या दिवसांत 8500 किलोमीटर अंतरावर करण्यात आलेला आहे. तर उत्तर प्रदेशमध्ये डॉल्फिनची सर्वाधिक संख्या नोंदवली गेली, तर त्यानंतर बिहार, पश्चिम बंगाल आणि आसाममध्ये डॉल्फिनची संख्या सर्वाधिक आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बुर्किना फासो हा देश. कोणता? तर बुर्किना फासो हा देश. यानंतर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये पाकिस्तान हा देश दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये आपला भारत देश हा 14व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, बुर्किना फासो हा पहिल्या क्रमांकावर, पाकिस्तान हा देश दुसऱ्या क्रमांकावर आणि आपला भारत देश हा 14व्या क्रमांकावर आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 20वा, तर देशामध्ये महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपले महाराष्ट्र राज्य. कोणते राज्य? तर आपले महाराष्ट्र राज्य. तर यानंतर पुढील प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर ICC champions trophy 2025 चे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले? तर आपल्या भारत देशाने पटकावले आहे. कोणी? तर आपल्या भारत देशाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर टीम इंडियाने दुबईमध्ये फायनलमध्ये न्यूझीलंडचा 4 विकेट्सने पराभव करून इतिहास रचला आणि 12 वर्षांनंतर ICC champions ट्रॉफीवर कब्जा मिळवला आहे.
तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICC विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ICC ची स्थापना झाली 15 जून 1909 मध्ये. मुख्यालय दुबई, संयुक्त अरब अमिरातीमध्ये. अध्यक्ष आहेत जय शहा. सदस्यत्व 108 सदस्य राष्ट्रे. आणि जुने नाव काय होते ICC चे? तर इम्पिरियल क्रिकेट कॉन्फरन्स असे जुने नाव होते. यानंतर 1965 मध्ये त्याचे नाव बदलून इंटरनॅशनल क्रिकेट कॉन्फरन्स असे करण्यात आले. यानंतर 1989 मध्ये त्याचे नाव बदलून इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल असे ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, तर अलीकडेच 38वी कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा नुकतीच कोणी जिंकली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पा इनियान यांनी जिंकली आहे. कोणी? तर पा इनियान यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया शॉर्टमध्ये. तर मार्च 2025 रोजी भारतीय ग्रँडमास्टर पन्नीर सेल्वम पा इनियानने कान्स फ्रान्स येथे झालेल्या 9व्या आणि अंतिम फेरीमध्ये देशबांधव व्ही प्रणेशचा पराभव करून 38वी कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा 2025 जिंकली आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI ने नवीन कार्यकारी संचालक म्हणजेच ED म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर अजित रत्नाकर जोशी यांची नुकतीच नियुक्ती केली आहे. कोणाची? तर डॉक्टर अजित रत्नाकर जोशी यांची. तर यानंतर शॉर्टमध्ये याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI ने डॉक्टर अजित रत्नाकर जोशी यांची नवीन कार्यकारी संचालक म्हणजेच ED म्हणून नियुक्ती केलेली आहे. यानंतर 24वा प्रश्न, तर कोणत्या देशाने अलीकडेच आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिप 2025 चे विजेतेपद पटकावले? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए आपल्या भारत देशाने. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशाने? तर आपल्या भारत देशाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताने अंतिम फेरीमध्ये इराणचा पराभव करून आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिप 2025 चे विजेतेपद पटकावले आहे. तर भारताने अंतिम फेरीमध्ये इराणचा 32-25 असा पराभव केला. तर आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिपची 6वी आवृत्ती 6 ते 8 मार्च 2025 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. तर आतापर्यंत झालेल्या 6 पैकी 5 आवृत्त्यांमध्ये भारताने विजेतेपद पटकावले आहे. तर मित्रांनो, आशियाई महिला कबड्डी स्पर्धेचे दोनदा आयोजन करणारे तेहरान हे पहिले शहर होते. ठीक आहे. यानंतर शेवटचा प्रश्न आहे 25वा. प्रश्नाकडे लक्ष द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर महाराष्ट्राविषयी प्रश्न आहे. तर महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 विधिमंडळामध्ये कोणी सादर केला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अजित पवार यांनी सादर केला आहे. कोणी? तर ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे. कोणी? तर अजित पवार यांनी. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी 10 मार्च रोजी राज्याचा 2025-26 चा अर्थसंकल्प सादर केला. तर आर्थिक सर्वेक्षण हा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे जो गेल्या वर्षातील राज्यांच्या आर्थिक कामगिरीची रूपरेषा मांडतो आणि आगामी आर्थिक वर्षासाठी अंदाज देतो. यानंतर या अहवालामध्ये सामान्यतः शेती, उद्योग, सेवा, रोजगार आणि पायाभूत सुविधा विकास अशा विविध क्षेत्रांवरील डेटा समाविष्ट असतो. तर हे राज्याच्या आर्थिक विकासाचे आव्हानांचे आणि संधीचे मूल्यांकन करते. ठीक आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ मन लावून पाहिलेला असेल ना तर नक्कीच तुम्हाला या दोन्ही प्रश्नांचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, मध्य प्रदेश राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशातील कितवे व्याघ्र प्रकल्प बनले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला खरंच उत्तर येत असेल तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते बनले आहे? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला खरंच आजचा व्हिडिओ खूप आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.